या ठिकाणी जवळजवळ बत्तीस वर्षापासून या ठिकाणी आम्ही आहोत प्रत्येक दिवशी प्रत्येक गावचे लोक या ठिकाणी आतापर्यंत ना प्रशासन आलेलं नाही ना राजकीय नेते पण या ठिकाणी भेट दिलेला नाही कारण अन्याय होतो तर या सरकारला पण घाम फुटणार नाही ना या प्रशासनाला पण नाही आमची एकच एक मागणी आहे जोपर्यंत या ठिकाणी आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन जाहीर राहील कारण आतापर्यंत महाराष्ट्रचे लोक बरेच आम्हाला इंटिमेशन करत आहेत जर आंदोलन होत असेल तर आम्ही पण त्या ठिकाणी भाग घेऊ भोकर किनवत नांदेड धर्माबाद या ठिकाणचे लोक आमच्याशी संपर्कामध्ये आहेत जर आमचं प्रॉब्लेम जरी दोन दिवसामध्ये होत नसाल तर हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी येऊन आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलन करू सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठावू या देशाचे केंद्रीय नेते म्हणतात जगाच्या पाठीवर जाऊन म्हणतात की हा बुद्ध के देश आहे लेकिन या ठिकाणी बुद्धावरच अन्याय होतो नाव बुद्धाच सांगतात या ठिकाणी महिमानगिरी करून बुद्धावर अन्याय करतात या जातीवादी लोकांना प्रसिद्ध या शिक्षा झालीच पाहिजे या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत जोपर्यंत आमचं मागणी होणार नाही तोपर्यंत पर्यंत हे आंदोलन कंटिन्यू राहील उद्या दुसरी दिशा आम्ही डिक्लेअर करणार आहोत जर सरकार जर आमची आमची मागणी मान्य करत नसाल नरोरथ है संसार को है ना

लोक भगवान बुद्धाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापन कार्यक्रम आयोजन केले होते आणि जे त्या गावाच्या बाजूला काय गायरा जमीन आहे सरकारी जमीन आहे त्या जमीनमध्ये भगवान बुद्धाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापन कार्यक्रम आयोजन केले होते आणि त्याच जमीनमध्ये गेल्या दोन वर्ष दोन वर्षाच्या अगोदर हनुमान मंदिरं ते प्रतिष्ठापन हनुमान मंदिर तिथं उभारलेलं आहे आणि त्याच लोक పన్నెండవసారికి రోజున మా ఎంఐ కుటుంబాలు కలిసి మా గ్రామంలో ఉన్నటువంటి దాన్ని కానీ నిర్మించుకునే అగ్రవర్ణాలు మా ఉండే కుటుంబాలపైన వందల మంది కరిగ కుటుంబాలకైనా రాళ్లతో గా చేయడం జరిగింది అదేవిధంగా రాళ్లతో గాలి చేయడం కాకుండా కరోనాతో కొట్టి ఆ విగ్రహాన్ని అక్కడి తీసివేయడం జరిగింది ఆ బుద్ధ విగ్రహాన్ని తీసివేసిన దాని కారణంగా మా గ్రామ ప్రజలు మరియు చంద్రశేఖర నాయకులు కనుక ప్రయత్నిస్తున్న అందరి గురించి గత ముప్పై రెండు రోజులుగా వ్యవహార దృష్టిలో ఉంటున్నాం కారణం ఏంటంటే మా తొలగించిన విగ్రహం అదే ప్లేస్లో ఎన్ని ఎకరాలు ప్రభుత్వంగా కేటాయించి ఒక కాంస విగ్రహం ఏర్పాటు చేయాలి అనేది మా డిమాండు అదేవిధంగా మా దళితుల మీద దాడి చేసినటువంటి అగ్రకుల వర్ణాలు ఎవరైతే ఉన్నారో ప్రతి ఒక్కరి అట్రాసిటీ కేసు అటెంప్ట్ మర్డర్ కేసు అందరి మీద వేయాలని మా డిమాండ్

उपोषणाच्या कार्यक्रमाला त्यांनी समर्थन देण्यासाठी त्यांचे विचार या ठिकाणी मांडावा अशी त्यांना राव बडगाव त्या ठिकाणी बुद्धविहाराची राजदूत केली बोडतोड केली आणि आमच्या महिलांना पुरुषांना बऱ्याच करण्याला काही मारण्यात आलं आणि जवळपासात सत्तीस दिवस राहिले तीस दिवस लोक इथे उपोषणाच आहे असं काय कुणी सुद्धा घेत नाही मी माझ्या वंचित बजन आघाडीतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देत आहे आणि लवकरच करून आणि ह्या लोकांना त्रास होत आहे पाण्यामध्ये बसता येत नाही झोपता येत नाही काय होत नाही यांचा सरकार काय करत आहे हे आम्हाला कळत नाही कारण आम्ही पूर्ण महाराष्ट्रात स्वत नाही तर येऊचं मी तुम्हाला एवढी विनंती करतो साहेब लवकरात लवकर त्यांच्याकडे लक्ष द्यावं नंतर तर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल वंचित आघाडी आघाडीच्या तर्फे सांगत आहे जय